राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. अन्न म्हणजे काय, अन्न कशासाठी खायचं आणि कुठलं अन्न खायचं, किती खायचं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित बघा, खूप फायदे आहेत तुम्हाला याचे. अन्न म्हणजे काय, तर आपल्याला जगण्यासाठी जो पदार्थ ऊर्जा देतो, ज्या पदार्थाशिवाय आपण जगू शकत नाही, त्याचं नाव आहे अन्न. आता अन्न ग्रहण करण्याचे प्रकार अनेक आहेत. आपण ज्यावेळेला घरात अन्न ग्रहण करतो आपल्या, त्यावेळेला आपल्याला भगवंताची आठवण होत नाही. पण सामूहिक ठिकाणी ज्यावेळेला आपण अन्न ग्रहण करतो त्यावेळेला काय म्हणतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. तिथं आपल्याला श्रीहरीची आठवण होते. फुकटचं अन्न असतं म्हणून नाही, तर एक सामुदायिक अन्न खाण्याचा आनंद हा वेगळा असतो, म्हणून तिथं हा श्लोक आवर्जून म्हणला जातो. म्हणजे अन्न हे एकट्यानं सेवन करणं त्याला आनंद देत नाही, तर त्याच्याबरोबर कंपनी म्हणून कोणतरी हवं असतं. ज्यावेळेला एकटा जेवतो त्यावेळेला तो चोरासारखा जेवतोय किंवा चोर आहे असं सुद्धा शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून अन्न सेवन करताना कुणाबरोबर तरी नेहमी सेवन करावं, कोणतरी जोडीदार बरोबर नेहमी असावा. दुसरी गोष्ट, अन्न कुठलं सेवन करावं, तर अन्न म्हणजे आपल्या शरीराला लागतं हे सगळं तुम्हाला माहीत आहे. पण अन्न सेवन करण्याचे पण काही नियम आहेत की आपण चांगलंच अन्न सेवन केलं पाहिजे. कारण जर आपण खराब अन्न सेवन केलं तर एक दिवस आपला अख्खा खराब जातो, बेचैनी होते. शिळा राहिलेला भात उदाहरण द्यायचं झालं तर रात्रीचा शिळा राहिलेला भात आपण सकाळी खातो आणि मोहापोटी खातो, आवडतो म्हणून खातो किंवा पर्याय नसतो, काही लवकर बायकोनं काही केलं नाही म्हणून खातो भूक भागवण्यासाठी. पण दरवेळेलाच तो पचनी पडेल असं सांगता येत नाही. कधी कधी तो खूप त्रास देऊन जातो. तो भात ज्यावेळेला बाहेर राहतो, तसाच ठेवायचा भात बाहेर आणि तितका पचपचीत होतो तो भात, वास येतो त्याचा एक उग्र. तीच प्रक्रिया तो भात शिळा आपल्या पोटामध्ये गेल्यावरती सुद्धा त्याच अवस्थेत पडून असतो तो. हे आपण कधीच कल्पना करीत नाही. आपण फक्त खायचं म्हणून तो खात राहतो आणि मग मळमळणं, उलटी होणं किंवा मग काय झालं की मग पोट बिघडणं अशा तक्रारी होतात. आणि मग आपल्याला कळतं की आपण खराब अन्न सकाळी सेवन केलं होतं.
मग अख्खा दिवस दरवेळेलाच गेल्या वेळेला मला तो फसला होता, ह्या वेळेला सुद्धा त्रास होणार नाही. वातावरणाचा किंवा ते पाकक्रिया बनवण्याचा काही परिणाम त्याच्यावरती झालेला असतो. एखाद दुसऱ्या वेळेला तुम्ही सुटू शकता त्यातून, पण दरवेळेला सुटाल असं नाही. आणि मग कुठंतरी आपण विनाकारण त्या अन्नाला दोष देत राहतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याला कधी नावं ठेवू नका, त्याला कधी दोष देऊ नका, अन्नाला कमी लेखू नका. बघा, जो स्तोत्र आहे अन्नाचा, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, मका, जे काही असेल ते, तो एकच आहे. फक्त पाककला बनवण्याची जी प्रक्रिया, पद्धती आपण म्हणू, तर त्या वेगवेगळ्या असतात. मूळ तेच आहे, त्याच्यामध्ये येणारे कंटेंट हे आपण काय काय घातलेत त्याच्यामध्ये, किती मसालेदार पदार्थ टाकलेत, किती तेल टाकलं, किती चटणी कुठल्या क्वालिटीची वापरली, यावरती आपण त्याचं सगळं सार ठरवतो. आणि मग ते अन्न श्रीमंताचं का गरिबाचं असं ठरवलं जातं. पण मूळ स्तोत्र, मूळ त्याचं एक आहे हे आपण विसरून जातो. शक्यतो गरिबाचंच अन्न सेवन करा, कारण तेच पचनी पडतं. लोक सहज म्हणतात, बघा काय ते गरिबाचं पोरगं खायला काय हो नसतं, चटणी भाकरीवरचं ते पोर, पण बघा किती टणटणीत आहे. आणि आमच्या ह्याला रोज एवढं खायला घाला, चिमूटभर मांस अंगावर नाही. अन्न गरिबाचंच सेवन करा. दुसरी, तो गरीब आहे म्हणून नाही, तर त्याच्यावरती प्रक्रिया जास्त प्रमाणात करून अन्न सेवन करू नका. मूळ ते आपल्या जास्त गुणधर्म त्याचे भेटत नाहीत. <coughs> हा माझा या पाठीमागचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण ज्यावेळेला <coughs> अन्न सेवन करतो त्यावेळेला त्याचे काही प्रकार ठरलेले असतात. विरुद्ध आहार असतो, मग अंगावरती कोड येणं किंवा त्वचा खाजवणं किंवा मळ, असं काही काही गोष्टी घडतात. आणि आपल्याला त्वचारोग तज्ज्ञांच्याकडं आपण जातो त्यावेळेलाच ते डॉक्टर आपल्याला सांगतात की तुम्ही विरुद्ध आहार कुठला सेवन केला का. विरुद्ध आहार म्हणजे केळी, शिकरण हे तसं शास्त्राच्या विरुद्ध आहे, पण समजा आवडते म्हणून ते खाल्लं, त्याच्यावरती संध्याकाळी काही मूर्ख लोक मांसाहार करतात किंवा अगदी वेगळंच काहीतरी खातात, मग तो विरुद्ध आहार होऊ शकतो. दूध खायचं भरपूर आणि परत फिरायला गेलं की म्हणायचं लस्सी पिल्यावर मला बरं वाटतं. मग त्या दुधाचं विरजन आपल्या पोटामध्ये लागायला सुरुवात होते, त्याची प्रक्रिया होताना त्याच्यातून अग्नी काही कुठल्या गोष्टी बाहेर पडतात आणि मग त्याचासुद्धा इफेक्ट आपल्या शरीरावर होतो आणि नकळत त्याचा इफेक्ट आपल्या त्वचेवर होत जातो. म्हणून विरुद्ध आहार हा सुद्धा टाळायला शिका. आता यानंतर बऱ्याच गोष्टी अशा येतात की बाबा अन्न सेवन करताना श्लोक म्हणावा की नाही म्हणावा? आता ह्या धावपळीच्या जीवनात आपल्याला ते जमत नाही, कारण आपल्याला वेळ फार कमी आहे आपल्याकडं. त्यामुळं शक्यतो ओम अन्नदेवाय नमः असं म्हणूनच नेहमी अन्न सेवन करायला सुरुवात केली पाहिजे. इतर ठिकाणी आपण जेवायला जाताना पोट आपलं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे की पोटावर बांधून मग ते पोट ते जास्त झालेलं कधी एकदा बाहेर फेकतोय या चिंतेत असतं, तळमळीत असतं, ते इतकं तळमळत असतं ते की मग ते जास्त खाल्लेल्या अन्नाची आपल्याला तडफड होते आणि नकळत आपलं मन आपल्याला म्हणतं खायला का फुकटचं पचत नाही. आता ह्याचा आणि त्याचा काही संबंध नसतो, पण किती खावं. उलट माणसानं जेवताना अन्नाची भूक थोडीशी राखून ठेवली पाहिजे, तर त्याचं पचन व्यवस्थित होतं आणि तो निरोगी आणि चरबीसुद्धा त्याच्या शरीरामध्ये जास्त वाढत नाही, शुगरसुद्धा मेंटेन राहते दोन घास कमी खाल्ल्यामुळं. मग पथ्य अपथ्य एवढी येतात की मग ते जे आता पथ्य आलं, शुगरमध्ये एनर्जी आहे भरपूर, आपल्याला त्याच्यातून काय भेटतं आणि मग डायबिटीसमुळं आपल्या शरीराचं संतुलन बिघडल्यामुळं ते खायला आपल्याला भेटत नाही आणि मग आपण मग चिडखोरपणा, चिडचिडपणा. डायबिटीसवाल्याच्या पुढं जर तुम्ही सारखा चहाचा कप घेऊन उभा राहिला तर त्याची तळपायाची आग मस्तकाला जाते. मग म्हणून अगोदरच आपण दोन घास कमी खाल्लं, आपलं व्यवस्थित पचन कसं होईल हे बघितलं तर ती वेळ आपल्याकडे येणार नाही. हे सगळे रोग आपण तयार केलेले आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आता अलीकडं काय झालेलं आहे, परत माणसं पूर्वपदावर आलेली आहेत. आता शकुंतल राजा तोच असे मला वाटते, दमयंती, नील राजा, नील दमयंती, नील राजा, नील राजानं अन्न शिजवून खाल्लं पाहिजे, खावं हा शोध लावलेला आहे. आणि आत्ता जर तेव्हापासूनचं, नाहीतर पूर्वी माणूस कच्चंच अन्न खायचा, आत्ता परत माणूस त्या पद्धतीवर आलेला आहे. कच्चं अन्न खाल्ल्यावरच डॉक्टर म्हणतात सगळं काय भेटतं. मग काय करायचं, मग सॅलड खा, कच्चं टोमॅटो खा, काकडी, गाजर, हे ते काही मेथीसुद्धा कच्ची खातात. म्हणजे मेथीची भाजी असते ना, ती स्वच्छ धुवूनसुद्धा जेवताना चावून खाल्ली जाते. म्हणजे अशा पद्धतीनं आता परत माणूस कच्चं खाण्याकडं निघालेला आहे, कारण कच्चं खाल्ल्यामुळं शरीराची ताकद जास्त वाढते, चयापचयाची क्रिया अधिक जोमात काम करते आणि मग यंत्र एकदा चालू झालं की ते चालूच राहतं. अशा पद्धतीनं त्या मग कोशिंबीर वगैरे आपण त्याला म्हणतो, हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. कच्चं अन्नसुद्धा जे आपल्याला <clears throat> शास्त्रात सांगितलेलं आहे ते कच्चं अन्नसुद्धा तुम्ही वरचेवर खाल्लं तर तुमचं शरीर आधी निरोगी राहू शकतं. आता विचार करा तुम्ही की सगळेजण म्हणतात की हे पिझ्झा, बर्गर, टोस्ट, खारी ह्या गोष्टी खाल्ल्या की आम्हाला खूप त्रास होतो. मग त्रास होतो म्हणजे हे ह्यांच्या ज्या प्रक्रिया असतात ह्या प्रक्रिया सुरुवातीला त्या आंबवल्या जातात, नंतर त्याचं वेगवेगळ्या प्रकारामध्ये येईपर्यंत त्याच्यावरती कितीतरी काय नाही काय काय गोष्टी केलेल्या असतात आणि मग एवढ्या गोष्टी तो पदार्थ सगळा एकटा झेलत असतो आणि तोच पदार्थ आपण खातो, गिळंकृत करतो आणि त्या तेवढ्या प्रक्रियासुद्धा आपलं शरीर पचवण्यासाठी झेलत असतं. पूर्वी चहाबरोबर चपाती खाल्ली जायची, जास्त कमी तेलाची असायची, मग तो खमंग लागायची. 2 चपात्या खाल्ल्या तरी माणूस अर्धा दिवस छानपैकी राहायचा. आता किती जरी काय खाल्लं तरी वडापावचा सध्या जमाना आलेला आहे, त्याबद्दल तर बोलणं काहीच उचित नाही. पण आता सगळं म्हणजे उलटच घडत चाललेलं आहे. प्रत्यक्ष भगवान शंकर म्हणतील एवढे शोध लागलेत आता ह्या देशात, ह्या जगात, की ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथात विराजमान होते त्यावेळेला त्यांना भीती नव्हती. हा रथ व्यवस्थितपणे आपलं मार्गस्थ होणार ह्याची एक गॅरंटी होती. पण आता तेच भगवान शंकर जर ह्या युगात आले आणि आपण म्हटलं त्यांना, चला देवा जरा माझ्या बुलेटवरनं तुम्हाला एक राऊंड आणतो, देव हात जोडून म्हणेल, त्या रथाचा भरोसा होता, तो रथ माझ्या ताब्यात होता, पण ह्या बुलेटचा भरोसा नाही, ही लय फटफटती, कुठं खड्ड्यात नेऊन मला गाडल सांगता येत नाही, देवसुद्धा घाबरेल. अशा पद्धतीचं वर्तन आपण करतोय ह्या युगामध्ये. आणि युगाला आपण नावं ठेवत असतो आणि युगालाच आपण सतत युगावरती सगळ्या गोष्टी खापर कोणावर तरी कसं फोडायचं, तर कलियुग ह्या एका शब्दावरती आपण सगळं हे खापर फोडत असतो. धान्य तेच आहे, निसर्ग तोच आहे. देवादिकांच्या वेळेला आपण आंब्यालाच आंबा येत होतं, दोडक्याला दोडका येत होता. आता ह्या दोडक्यांनाच कळेना तर त्याला काय करायचं. त्यामुळं आता व्हिडिओ मोठा होतोय, शेवटचं सांगते, आपण येथेच जेवावे, उरलेले इतरास वाटावे. आपण भरपूर खा, राहिलेलं इतरांना द्या. अन्न दवडणे हा आपला धर्म नोहे. अन्न वाया जाऊ देऊ नका, हा आपला धर्म नाही. धर्मानं राहा, जरा धर्मानं वागा, अन्न कमी पडणार नाही आणि मुबलक प्रमाणात अन्न भरपूर शेतकरी आपला पिकवत असतो, त्याच्या मालाला पण योग्य भाव द्या. पिझ्झा बर्गर खाताना कधी तुम्ही पैशाचा विचार करत नाही. आतून काउंटरमधनं सांगितलं की 100 रुपये एका मिनटात तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून टाकता, पण कोथिंबिरीची, मेथीची भाजी घेताना त्याचीच बायको 2 रुपये 4 रुपयेसाठी इतका टाइमपास करत असते, इतकी घासाघीस करत असते. अहो, तो शेतकऱ्यांनी पिकवलं तरच ते आपल्याला अन्न भेटणार आहे. ह्यासुद्धा गोष्टी विचारात घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.